गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात सांगली रोडवर बेकायदेशीरपणे H P oil gas private limited कंपनीनं महापालिकेला कोणतीही पूर्वसूचना न देता रस्त्यांची खुदाई केली होती. याची तक्रार काही सामाजिक कार्यकर्ते आणि रविकिरण हुक्केरीकर यांनी केली होती. त्याची दखल घेऊन महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन हे काम थांबवण्याचे आदेश दिलेत. इचलकरंजी शहरात सध्या H P gas private limited कंपनीद्वारे पाईपलाईनद्वारे गॅस पुरवला जातोय. पण सांगली रोडवर या कंपनीनं महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता पण सांगली रोडवर या कंपनीनं महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता, अनामत रक्कम न भरता, डिमांड नोट न देता खुदाई काम सुरू केलंय. याची विचारणा सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्केरीकर यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना केली. त्यांनी त्यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्याकडे कोणतीही परवानगी नसल्याचं निष्पन्न झालं. रस्ता खुदाईसाठी अनामत रक्कम न भरल्यामुळं महापालिकेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनास्थळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी केली. त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्र नव्हती. त्यामुळं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ हे काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. एच पी गॅसद्वारे सध्या इचलकरंजी शहरात खुदाई काम सुरू आहे. रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था केली जाते. खुदाई केलेले रस्ते सुद्धा एच पी गॅस पाईपलाईनचे अधिकारी पुन्हा व्यवस्थित करत नाहीयेत. त्यामुळं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एच पी गॅसवर गुन्हा दाखल करून त्यांच्या मशिनरी जप्त कराव्यात, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्केरीकर यांनी केली आहे. यावेळी हे काम बंद ठेवण्याचा आदेश महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार. इचलकरंजी येथे H P oil gas company यांचे अनलिगली काम चालू आहे व त्याच्यावर इचलकरंजी महानगरपालिका येथील अधिकारी येऊन तपासणी केली आहे. तरी त्यांच्यावर कारवाई व्हावी ही अशी आम्ही विनंती केली आहे. तरी त्यांनी कोणतीही परमिशन न घेता, कोणतीही डिमांड नो नोट न भरता त्यांनी इथं खुदाई काम चालू केलेलं आहे. साधारणतः एक किलोमीटरच्या आसपास, अर्धा किलोमीटर ते एक किलोमीटरच्या आसपास त्यांनी खुदाई काम करून विना परवाना जी पाईपलाईन आहे गॅस ती टाकलेली आहे व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना दंड व शिक्षा व्हावी ही नम्र विनंती.